खुशाल तुले पुढे आलाय, मागे सरकार ना.
मी चौकशीच्या साठी मागणी केलेली आहे. त्याच्यामुळं त्याने काय टाकलं या चौकशी अंती सर्व बाहेर येणार आहे. त्यामुळे ते चौकशी अंती जेव्हा बाहेर येईल आणि त्यामध्ये मी जर रमी खेळतो असं सिद्ध होईल तर त्यावेळेस मी माझ्या पदाचा राजीनामा देणार आहे.
त्यांचं काय म्हणणं होतं की महत्वाची अत्यंत शेतकऱ्यांच्या संदर्भात सभागृहात चर्चा सुरू होती आणि अशा वेळेला आपण
माणिकराव पे मिळाले ना.
तुम्ही एका वेळेस एक तर बोला म्हणा, कुठला तरी एक प्रश्नावर नीट उत्तर ते देता येईल तुम्हाला.
जागू नको,
आता तुम्हाला आदिवासी सुचले काय? याच्या अगोदर आदिवासी सुचले नाही का तुम्हाला जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा? त्या आदिवासीच्या प्रश्नाला उत्तरं देत होतो, उत्तरं दिलेली आहे दोनशे साठच्या अंदर आणि त्यांच्या सर्व प्रश्नांचं समाधान समाधान विरोधकांचं मी केलेलं आहे.
हलू नको. हे कोण आहे मोबाईल आला? हलू नको.
अच्छा, पण दादा.
ठीक आहे, ते त्या ऍक्टिव्हिटी म्हणून करून राहिले सध्या. प्रत्येकाला ऍक्टिव्हिटी म्हणून काहीतरी दाखवायचंय लोकांना, मीडियाला दाखवायचंय, पेपरला नाव छापून आणायचंय आणि त्यांना उगीच काही ना आता आपल्या हातात काही राहिलं नाही. मग छोटं काय आहे, छोटं काहीतरी करून आणि मोठं करण्याचा प्रयत्न करता येते.
मागे सरकार तुम्ही बोला. अचानक आले डायरेक्ट कुठे गेले यार?
पण ले त्यांना करू द्या, काय फरक पडत नाही, त्याने काय फार विशेष फरक पडणार नाही. चार दोन लोक आहे फक्त, ते ते येतात जातात त्यावेळी चालू असतं. तो काय विचार करायचा नाही, राजकारण आहे.
तुम्ही जो खुलासा केला स्किप करण्याचा, तर ते म्हणतात बेचाळीस सेकंद इतका वेळ कधी स्किप करण्यासाठी लागतो का?
मला लागतो, त्यांना नसेल लागत, ते जास्त हुशार आहे माझ्यापेक्षा, ते अत्यंत हुशार आहे. ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे. मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त आहे.
Okay, thank you.